नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजीचे कांदा बाजार भाव खुले झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वाधिक भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक दोन हजार सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक सहा क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक नऊशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. आवक पंधरा हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे एकोणचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर आठशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक सात हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, दुपारी बारा वाजेपर्यंत जे बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाहीर केलेले आहेत. अजूनही बाजारभाव आपल्याकडे येणे बाकी आहेत, ते आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव आम्ही या व्हिडिओमध्ये सामील करणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.